तर एक म्हणजे जेव्हा जेव्हा आपण ताणाखाली असतो तेव्हा सगळ्या आपल्या ऑर्गन सिस्टीमवर त्याचा परिणाम होत असतो. ओके. आणि मग मेंदू एक हॉर्मोन तयार करतो, त्याचं नाव आहे cortisol. Cortisol is a steroidal hormone which will make you alert आणि तो सिक्रेट झाल्यामुळे तुम्ही फाईट करू शकता. पण त्या म्हणजे जेव्हा जेव्हा कॉर्टिसॉल वाढ वाढतंय तेव्हा शरीरामध्ये आयदर फाईट सिच्युएशन आहे ऑर अ फ्लाईट सिच्युएशन आहे. पूर्वी जेव्हा आपण आदिमानव होतो तेव्हा आपल्याला कोणाशी तरी लढायचं असायचं किंवा कुठून कोणा कोणापासून तरी पळून जायचं असायचं. आत्ता टेक्निकली असं काहीच नाही करायचं आहे, आपण एका जागीच बसलेलो आहोत, पण आपल्या बॉसच्या प्रेशरनी किंवा आपल्या रिलेशनशिपच्या प्रेशरनी किंवा ट्रॅफिकच्यामुळे हा कॉर्टिसॉल येतोय. आणि तो एकटा येत नाही, त्याच्याबरोबर ग्लुकोज पण खूप येतं. कारण शरीराला माहिती आहे जेव्हा जेव्हा कॉर्टिसॉल आहे ह्या माणसाला खूप काम करायचं आहे, त्यामुळे भरपूर फ्युएल टाकलं जातं शरीरामध्ये. पण that excessive fuel त्याला काही काम नाही आहे, मग ते चरबीमध्ये रूपांतरित होतं. त्यामुळे कॉर्टिसॉल कमी करणं हे आपलं ट्राय आपलं प्रायमरी अजेंडा असेल. ओके. ज्यांना कोणाला खूप ताण येतोय त्यांनी एक पहिली गोष्ट काय करायची, डीप ब्रिदिंग प्रॅक्टिस. बघायला म्हटलं तर असं वाटतं की काय डीप ब्रिदिंगनी काय होतं, वंडर्स can happen. जेव्हा जेव्हा तुम्हाला ताण येतोय तेव्हा तेव्हा तुम्ही घोटभर पाणी प्या, बसून पाणी प्या, घटाघटा पाणी पिऊ नका आणि थोडं डीप ब्रिदिंग प्रॅक्टिस करा. जेवढी तुम्ही डीप ब्रिदिंगची प्रॅक्टिस कराल तेवढं तुमचं स्ट्रेस हॉर्मोन्स कमी व्हायला मदत होईल. त्याचबरोबरीने माझ्याकडे एक सोपा उपाय आहे, तुम्हाला जेव्हा जेव्हा स्ट्रेस लेवल हाय येतात त्याच्यासाठीचा. त्यामुळे एक साधारणपणे कलर्स, कलर थेरपी आपण म्हणतो, तर कलर थेरपी आहारातून करायची. जेवढे आपण कलरफुल फ्रूट्स खाऊ, जेवढे आपण कलरफुल व्हेजिटेबल्स खाऊ, तेवढे आपल्याला अँटीऑक्सिडंट जास्त मिळतात. जेव्हा जेव्हा ताण येतो तेव्हा तेव्हा शरीरामध्ये ऑक्सिडेशन होते, ते ऑक्सिडेशन कमी करण्यासाठी हे अँटीऑक्सिडंट्स मदत करतील. So add lot of colours, natural colours. Colour घातलेले पदार्थ नाही खायचे, पण आपल्याकडे डाळिंब आहे किंवा बेरीज आहेत, त्याचबरोबर आपण वेगवेगळ्या भाज्या ज्या गाजर असेल, बीटरूट असेल, ह्याचा वापर करा, जेणेकरून भरपूर कलर्स पोटात जातील, पालेभाज्या खा, अँटीऑक्सिडंट जातील आणि त्याचा फायदा होऊ शकेल.